रेग्युलर कर्ज भरायचं का बरं लोकांनी भरायचं? रेग्युलर का बरं भरायचं? स्वतःचे कर्ज घ्यायचं, 5-10 वर्ष वाटच पाहिजे कर्जमाफी व्हायची. तोपर्यंत काय भरायचं नाही. यापेक्षा बरं मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया जास्त बोलत नाही. तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशात काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपयाची तरी?
नाही, नाही, बिलकुल नाही.
सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला आता. पोकराच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, तुम्हाला क्रॉपला पैसे आहेत, शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत. भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार. शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
बरं का साहेब? हो साहेब.
तोच तर विषय आहे ना.
साहेब, हो साहेब. आम्हाला कर्जमाफी खरंच नको. खरंच नको. फक्त रास्त भाव पाहिजे आम्हाला.
भांडवली गुंतवणूक.
आम्हाला कर्जमाफी नकोच ओ झाकणझुल्यांनो, आम्हाला रास्त भाव पाहिजे. हा आवाज आहे शेतकऱ्याचा त्या कृषी मंत्र्यासोबत. आणि कृषी मंत्र्याने बोललेलं तुम्ही ऐकलं असेल, ही अनास्था आहे शेतकऱ्यांबद्दल या सरकारच्या मनामध्ये. आतापर्यंत सरकारवर बोलत असताना खूप जास्त दबाव आला माझ्यावरती की तू बोलू नको, तू अडचणीत येशील. भगतसिंग जेव्हा देशासाठी प्राण अर्पण करण्यासाठी गेले, त्यांचं वय पण कमीच होतं. देशासाठी लढत असताना, लोकांसाठी लढत असताना विचार नसतो करायचा आणि माझं तेच मत आहे. ही आहे कृषी मंत्र्यांची भूमिका शेतकऱ्यांबद्दल. तुम्हाला कशाला कर्जमाफी पाहिजे? आम्ही तुम्हाला पोकरामधून एवढ्या योजना देतो, तेवढं देतो. अरे भावड्या, पोहोचलंय का आमच्या शेतकऱ्यांकडे? एकदा बघायला आलात तुम्ही? जे समोर द्राक्ष ठेवलेली ती बघा किती खराब झालेली आहे. ती आहे इथल्या अवकाळी पावसामुळे झालेली अवस्था आहे त्या शेतकऱ्याची. अनुदान देता म्हणजे उपकार करता का? तीन टायमाला खायला लागतं, शेतकरीच नाही जगवला तर राज्य कोणावर करणार आहे तर झाकण झुल्यांनो? बोलायचं नाहीच आहे मला, या लोकांवर बोलायची लायकीच नाहीये, पण मला बोलावं लागतंय, कारण की यांच्या मनामध्ये शेतकऱ्यांबद्दल एवढा द्वेष कुठून येतो समजत नाहीये. तुम्हाला अनुदान पाहिजे, पीक विमा पाहिजे, पीक खराब झाल्यावर काय पाहिजे मग? पीक विम्याचा प्रीमियम भरलेलाच असतो ना शेतकऱ्यानं. हा? शेतकरी भरल्यानंतरच मागतोय ना. आणि देऊ नका हो, शेतकरी तोंडावर सांगतोय तुम्हाला, आम्हाला तुमच्या कर्जमाफीची गरजच नाही. आमच्या शेतमालाला रास्त भाव द्या, जो योग्य भाव आहे तो द्या, त्याच्यावर नियंत्रण ठेवा. तुम्हाला तुमची गरजच नाही आम्हाला या शेतकऱ्यांना. पण जोपर्यंत तुम्ही रास्त भाव देणार नाहीत तोपर्यंत आम्हाला कर्जमाफी बी पाहिजे, अनुदान बी पाहिजे, पीक विमा पण पाहिजे आणि योजना पण पाहिजेत. कारण इथला शेतकरी टिकला तरच तुम्ही कृषी मंत्री म्हणून घेणार आहेत. शेतकरीच नसेल, कृषीच नसेल तर कशाचे राहिले हो तुम्ही कृषी मंत्री? सुधरा जरा आणि शेतकऱ्यांबद्दल जरा आदर आणा. तुमच्या लेकरांची लग्न कुठे होतात आम्हाला बी माहिती आहे. आम्ही तर शेतातच करतो शेतकऱ्याच्या पोरांची, लेकरांची लग्न. सुधरा, अजून पण वेळ गेलेली नाही.